शेतातल्या ताज्या भाज्या तोडून कांद्याच्या पातीचं पिठलं कसं करायचं ते मी आज दाखवलेलं आहे, तुम्हीही करून बघा. त्यासाठी थोडी धने आलेली कोथिंबीर तोडली, नंतर कढीपत्ता, मिरच्या, दोनच मिरच्या टाकणार आहे कारण त्या खूप तिखट आहेत. मग थोडासा लसूण घेतला, गावरान घरचाच आहे तो पण, आणि त्या मिरच्या ठेचून घेतल्या. अर्धा चमचा मीठ टाकायचं. आणि त्यात हे धने आलेली कोथिंबीर स्वच्छ धुवायची, मग टाकायची आणि चांगलं वाटून त्याचा ठेचा बनवायचा. दुसरीकडे एक लोखंडाच्या तव्यात थोडं तेल गरम करायला ठेवायचं. तेल जास्त टाकायचं पिठल्यात, कंजूसी करायची नाही. मग जिरं टाकायचं, जो ठेचा केला होता तो टाकून चांगला तळून घ्यायचा. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर इतरांना नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कांदा कढीपत्ता चांगला तळला की कांद्याची पात बारीक कापलेली एक वाटीभर टाकून ती पण चांगली परतून घ्यायची आणि हळद टाकायची. हळद टाकताना मी व्हिडिओ काढायला विसरले. हे सगळं चांगलं परतून घेतलं की त्यात ग्लासभर पाणी टाकायचं. पाण्याला उकळी आली की त्यात मी मीठ कमी वाटलं म्हणून अर्धा चमचा परत टाकलं होतं आणि अर्धी वाटी बेसन घेऊन त्यात पाणी मिक्स करायचे, म्हणजे गुठळ्या होत नाहीत आणि पातीसोबत चांगलं एकसारखं मिक्स करून घ्यायचे. झाकण लावून ह्या पिठल्याला 10 मिनटं शिजवून घ्यायचं आणि गरमागरम भाकरीसोबत कांद्यासोबत खायला बसायचं.